श्रोते हो नमस्कार. AKASHVANI JALGAON निर्मित परिसर या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमात सांडपाणी शुद्धीकरणात जलपर्णीचा वापर आणि उपयोग याविषयी पाणी अभ्यासक सतीश खाडे यांनी दिलेली माहिती ऐकूया. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, जलपर्णी हे काही प्रदूषण नाही, उलट ती प्रदूषण नियंत्रक आहे. ती निसर्गाची मोठी देणगी आहे. ती असणे हा पाणी प्रदूषित असल्याचा पुरावा आहे. बऱ्याच ठिकाणी जलपर्णीचा वापर सांडपाण्याचे प्रदूषण कमी करण्यासाठी मुद्दाम केलेला आहे. याचे महाराष्ट्रातील सर्वात चांगले उदाहरण घ्यायचं झालं तर पवई, मुंबईचा प्रसिद्ध तलाव, ज्याचे व्यवस्थापन बृहन्मुंबई महानगरपालिकेचे इंजिनियर डॉक्टर साळसकर हे बघत असून त्या तलावाचे त्यांनी जलपर्णीचा योग्य प्रमाणात वापर करून त्यातील पाण्याचे प्रदूषण खूप नियंत्रणात ठेवले आहे. यासाठी जलपर्णीच्या वाढीचे ते उत्तम व्यवस्थापनही करतात. सांडपाणी शुद्धीकरणातील जलपर्णीच्या उपयुक्ततेबाबत त्यांच्या शोध निबंधात आकडेवारी सहित निरीक्षणे नोंदवलेली आहेत. जिथे जिथे पाण्यात सेंद्रिय घटक जमा होतात तिथे तिथे जलपर्णी अवतीर्ण होते. आपले सांडपाणी मुख्यतः तयार होते मानवी मलमूत्रामुळे. त्याचबरोबर त्यात साबण, डिटर्जंटही येतात. या सर्वांमुळे पाण्यातील नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम मोठ्या प्रमाणात वाढतात. या अशा सेंद्रिय घटकांवर तर जलपर्णी पोसली जाते. खरं तर जलपर्णी जलसाठ्यासाठी किडनीचे काम करतात अशा वाक्यानेच एका शोध निबंधाची सुरुवात आहे. जलपर्णी सांडपाणी प्रक्रियेत महत्वाची भूमिका कशी बजावते हे सांगणारे शेकड्याने शोध निबंध आहे. जलपर्णी पाण्याचा pH म्हणजे सामू 5 ते 7 पर्यंत सोसू शकते. जलपर्णी ही सांडपाणी आणि दूषित पाण्यातील सेंद्रिय तसेच सर्व प्रकारच्या धातूंसहित असेंद्रिय घटकही शोषून घेते आणि आपल्यातच साठवूनही ठेवते. जलपर्णीमुळे सांडपाण्याचा BOD 97% कमी होऊ शकतो. BOD म्हणजे बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड. डेअरीतील सांडपाण्यात 72% नायट्रोजन आणि 63% फॉस्फरस असतो. तेही जलपर्णीमुळे पाण्यातून पूर्णपणे शोषून घेतली जातात. अनेक प्रकारच्या इंडस्ट्रियल वेस्ट वॉटरचा COD म्हणजे केमिकल ऑक्सिजन डिमांड हा 70% आणि BOD 72% कमी होऊ शकतो. टेक्स्टाईल मिल्सच्या सांडपाण्याचा COD 70% कमी होतो. इलेक्ट्रोप्लेटिंग कारखान्याचे सांडपाणी असो की कागदाचा लगदा वा कागद कारखान्याचे सांडपाणी असो, जलपर्णीने आपले किडनीचे कर्तव्य चोख बजावले आहे. अल्युमिनियम इंडस्ट्रीतील सांडपाणीही भरपूर दूषित असते, त्यावरही जलपर्णीची मात्रा चांगलीच लागू पडते. फिनॉल, पारा, आर्सेनिक हे असे अतिघातक रसायनेही जलपर्णी अगदी सहज शोषून घेते. जलपर्णीच्या मुळांवर असलेल्या जीवाणूंमुळे सेंद्रिय आणि असेंद्रिय घटकांचे विघटन वेगाने आणि सुलभतेने होते.
या जीवाणू समूहामुळे जलपर्णीची उपयुक्तता आहे त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने वाढते. यातूनच सांडपाण्याची शुद्धता वाढत जाऊन पाणी 98% शुद्ध गुणवत्तेचे होऊ शकते. धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण सांडपाणी शुद्धीकरणात जलपर्णीचा वापर आणि उपयोग याविषयी पाणी अभ्यासक सतीश खाडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला ऐकलात. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. ही आकाशवाणी जळगाव केंद्राची निर्मिती होती. श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी जळगाव निर्मित परिसर या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमात सांडपाणी शुद्धीकरणात जलपर्णीचा वापर आणि उपयोग याविषयी पाणी अभ्यासक सतीश खाडे यांनी दिलेली माहिती ऐकूया. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, कालच्या भागामध्ये आपण जलपर्णीचा सांडपाणी शुद्धीकरणात वापर याविषयी माहिती घेतली. आजच्या भागामध्ये आपण जलपर्णीबाबतचे जे आक्षेप आहेत आणि जलपर्णीबाबत घ्यायची दक्षता याविषयीची माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम जलपर्णीबाबत जे काही आक्षेप घेतले जातात ते पुढील प्रमाणे. पहिला आक्षेप, जलपर्णीमुळे पाण्यात ऑक्सिजन मिसळत नाही, तसेच सूर्यप्रकाशही पोहोचत नाही आणि त्यामुळे पाण्यात जैवविविधता टिकत नाही आणि वाढतही नाही. जलपर्णीमुळे पाण्याला दुर्गंधी येते, तसेच डासही खूप होतात. जलपर्णी इतर वनस्पतींना नामोहरण करून स्वतःच खूप वाढत राहते. जलपर्णीमुळे सांडपाणी अधिक अशुद्ध होते. पण त्या आक्षेपांना उत्तरही आहेत. ती उत्तरं अशी आहेत की मुळात जलपर्णी ही प्रदूषित पाण्यातच येते. स्वच्छ पाण्यात व अतिप्रदूषित पाण्यात ती वाढवू शकत नाही. प्रदूषित पाण्यात जलपर्णी असो वा नसो ऑक्सिजन हा नसतोच किंवा असलाच तर खूप खूप अल्प असतो आणि त्यामुळेच त्यामध्ये जीवसृष्टी नसते. उलट पक्षी बऱ्याच वेळा दलदलीच्या प्रदेशात जलपर्णीच्या मुळाशी गांडूळ सापडतात, कारण जलपर्णीच्या मुळांमुळे त्या गांडुळांना ऑक्सिजन मिळत असतो. म्हणजेच जलपर्णीच्या मुळांजवळ ऑक्सिजन असूही शकतो. जलपर्णीमुळे सूर्यप्रकाश पोहोचत नाही हे बरोबर असले तरी त्याच्यात जीवसृष्टी जवळजवळ नसतेच, कारण सांडपाण्यात ऑक्सिजन नसतो. किमान या सांडपाण्यात जलपर्णीसारखा एखादा जीव वाढतो हीच तर निसर्गाची देणगी. जलपर्णी नसली तरी सांडपाण्याला दुर्गंधी येतेच, त्यामुळे जलपर्णीमुळे दुर्गंधी येते हा आक्षेप इथे चुकीचा ठरतो. जलपर्णी नसलेल्या सांडपाण्यावरही डास असतातच. सांडपाण्यातील जलपर्णी बरोबरच डासांची आणि दुर्गंधीची समस्या सोप्या आणि अल्प खर्चिक उपायांनी करणे शक्य असल्याचे सांडपाणी विषयातले तज्ज्ञ सांगतात. जलपर्णी सर्व प्रकारचे प्रदूषित घटक शोषून घेते आणि सांडपाणी प्रदूषण मुक्त करते. पण तिचे जीवनचक्र संपले की तिची पानं वाळून सुकून परत पाण्यातच पडतात आणि पाण्याचे प्रदूषणही तसेच राहते, किंबहुना वाढते. त्यामुळे सांडपाण्यात जलपर्णी काही प्रमाणातच राखणे आणि योग्य प्रमाणात वरचेवर काढून टाकणे आवश्यक असते, तरच ती सांडपाणी प्रक्रियेत उपयुक्त ठरेल, अन्यथा तिचे परिणाम उलट होतात.
जलपर्णी सरसकट काढून टाकण्यापेक्षा मर्यादित स्वरूपात काढून टाकत राहावे. यासाठी तिचा व्यावहारिक आणि व्यावसायिक उपयोगही करून घ्यावा. त्यासाठी व्यावसायिक मॉडेल उभे राहावे. जलपर्णी शहरातील नद्यांमधून, तलावातून काढण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले जाऊनही तिची विल्हेवाट लावणे मोठे कठीण काम असते. तसेच गाव पातळीवर जर ती काढलीही जात नाही, ती तशीच राहते आणि ती एक समस्या बनते. याच जलपर्णीला उत्पन्नाचे साधन बनवले आणि ती सांडपाण्यातून काही प्रमाणात काढून टाकण्याचे काम व्यावसायिकांवर सोपवले तर सांडपाणी शुद्धीकरण अगदी मोफत होऊन अनेकांना रोजगारही मिळेल आणि अनेकांचे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष दोन्ही प्रकारे उत्पन्न वाढेल. समाजाच्या, राष्ट्राच्या उत्पन्नात नक्कीच भर पडेल. धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण सांडपाणी शुद्धीकरणात जलपर्णीचा वापर आणि उपयोग याविषयी पाणी अभ्यासक सतीश खाडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा ऐकलात. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. ही आकाशवाणी जळगाव केंद्राची निर्मिती होती. श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी जळगाव निर्मित परिसर या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमात सांडपाणी शुद्धीकरणात जलपर्णीचा वापर आणि उपयोग याविषयी पाणी अभ्यासक सतीश खाडे यांनी दिलेली माहिती ऐकूया. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, मागील भागामध्ये आपण जलपर्णीवरील आक्षेप आणि त्यावर घ्यावयाची दक्षता याविषयी माहिती बघितली. आजच्या भागामध्ये आपण जलपर्णीचे पर्यावरणीय दृष्ट्या नियंत्रण कसं करावं याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जलपर्णी प्रदूषण नाही तर ती प्रदूषण नियंत्रक आहे. जलपर्णीचा वापर सांडपाण्याचे प्रदूषण कमी करण्यासाठी केलेला दिसून येतो. जिथे जिथे पाण्यात सेंद्रिय घटक जमा होतात त्या ठिकाणी जलपर्णीची वाढ होते. मग ही वाढ पर्यावरणीय दृष्ट्या योग्य आहे की घातक आहे हेही पाहणं महत्वाचं आहे. प्रत्येक गोष्टीला दुसरी बाजू असते, तशा ही जलपर्णीलाही आहे. त्याचा उपयोग करून घेतला तर ती शापाऐवजी वरदानही ठरू शकते. कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन केल्यावर जसा तो त्रास न राहता उत्पन्न देणारा ठरू शकतो, अगदी त्याप्रमाणेच. कारण जलपर्णीची ही स्वतःची अशी काही वैशिष्ट्ये आहेत. पाण्यावर तरंगणारी, लांब देठ असलेली, जाड हिरवी पानं आणि जांभळ्या रंगाची फुलं असलेली जलपर्णी ही मूळची दक्षिण अमेरिकेतली. तिचे शास्त्रीय नाव इकॉर्निया क्रासिप्स. माणसाबरोबरच ती आता जगाच्या बऱ्याचशा भागात पसरली आहे. विशेषतः उष्ण प्रदेशातील नद्या व जलसाठ्यांमध्ये तिने जम बसवला आहे. कारण आता बहुतांश नद्या आणि जलसाठे प्रदूषणाने बरबटलेले आहेत. जलप्रदूषण आणि ही जलपर्णी यांचा घट्ट संबंध आहे, कारण ही वनस्पती या दूषित खाद्यावरच जगते. खरे तर ही वनस्पती प्रदूषणाची उत्तम निदर्शक आहे. तिच्यामुळे प्रदूषण होत नाही, तर प्रदूषण असेल तिथे ती वाढते. अर्थात तिचे काही तोटेही आहेत. पाण्यावरील तिच्या घट्ट थरांमुळे पाण्याचा प्रवाह मंदावतो आणि तिच्याद्वारे होणाऱ्या प्रकाश संश्लेषणाच्या प्रक्रियेत पाणी उडून जाते. इतकेच नव्हे तर डासांसारख्या कीटकांच्या पैदाशीसाठी जलपर्णी उत्तम जागा ठरते. ती पाण्यातील ऑक्सिजन शोषून घेत असल्याने व पाण्यावर सूर्यप्रकाश पडण्यात अडथळा ठरत असल्याने इतर जीवांसाठी ती खरोखर धोकादायक ठरते. ती फोफवायला लागली की तिला थोपवणे अवघड बनते. अशा तिच्या बाजू आहेतच, पण त्याचबरोबर ती काही बाबतीत फायदेशीर आहे. त्यापैकी प्रमुख म्हणजे ती प्रदूषित घटक शोषून घेते आणि सतत पाणी शुद्ध करत राहते, तेही कोणत्याही खर्चाविना. ही जलपर्णी पाण्यातील नायट्रोजन, सोडियम, पोटॅशियम हे सर्व घटक, त्याचबरोबर सूक्ष्म घनपदार्थ, अगदी जड धातू सुद्धा शोषून घेते आणि पाणी बऱ्यापैकी शुद्ध करू शकते. पाण्यावर राक्षसासारखी वाढणाऱ्या जलपर्णीची दुसरी बाजू सकारात्मक असेल तर वाढत्या जलप्रदूषणाच्या काळात तिचा उपयोग करून घ्यायलाच हवा. तेवी तेवी ही वनस्पती भारतभरातील जलसाठ्यांमध्ये पसरली आहेच, मग तिचा उपयोग करून घेतला तर जलस्रोतांवरील तिचा विळखा फायदेशीर ठरवता येईल. सध्याच्या या राक्षसापासून उद्याच्या रक्षकापर्यंत. अर्थात त्यासाठी धोरणकर्त्यांनी वरिष्ठ पातळीवरनं लक्ष घालावे लागेल. धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण सांडपाणी शुद्धीकरणात जलपर्णीचा वापर आणि उपयोग याविषयी पाणी अभ्यासक सतीश खाडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा ऐकलात. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. ही आकाशवाणी जळगाव केंद्राची निर्मिती होती. श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी जळगाव निर्मित परिसर या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमात सांडपाणी शुद्धीकरणात जलपर्णीचा वापर आणि उपयोग याविषयी पाणी अभ्यासक सतीश खाडे यांनी दिलेली माहिती ऐकूया. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, कालच्या भागामध्ये आपण जलपर्णीचे पर्यावरणीय दृष्ट्या नियंत्रण कसं करावं याविषयी माहिती जाणून घेतली. आजच्या भागामध्ये आपण जलपर्णीचे व्यावसायिक उपयोग याविषयी माहिती जाणून घेऊया. जलपर्णी सरसकट काढून टाकण्यापेक्षा मर्यादित स्वरूपात काढून टाकत राहावे, यासाठी तिचा व्यावहारिक आणि व्यावसायिक उपयोग करून घ्यावा, त्यासाठी व्यावसायिक मॉडेल उभे राहावे. फक्त मैला पाण्यावर, म्हणजे ज्यात कोणत्याही कारखान्याचे सांडपाणी मिसळलेले नसते, अशा मैला पाण्यावर वाढणाऱ्या जलपर्णीचे पुढील प्रमाणे व्यावसायिक उपयोग जगात केले जातात. जलपर्णीपासून बायोगॅस बनवता येतो. बांगलादेशात दलदलीच्या भागात जलपर्णी काढून तिचे थर रचून पाण्यात वा पाण्याकाठी बेड बनवून त्यावर शेती केली जाते. त्यात भाजीपाला व फळांची झाडे, वेली लावून दर्जेदार व भरपूर उत्पन्नही मिळवले जाते. जलपर्णीला गुरे चवीने खातात. तसेच जलपर्णी वाळवून त्याची भुकटी करून त्यात इतर खाद्य घटक टाकून पशुखाद्यही बनवले जाते. जलपर्णीत प्रोटीन आणि कार्बोहायड्रेटचे प्रमाण अधिक असल्याने त्याचे पोषण मूल्य उत्तम ठरते.
पोल्ट्री फूड म्हणूनही त्याचा वापर अधिक आहे. जलपर्णीचे कंपोस्ट करून ते उत्तम खत म्हणून वापरले जाते. नर्सरी व्यावसायिक जलपर्णीच्या बेडचे रोपे बनवण्यासाठी उपयोग करून घेतात. काही देशात इथेनॉल जलपर्णीपासून बनवले जाते. आपल्या महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा या तालुक्याच्या ठिकाणी एक महिला गट जलपर्णीपासून विविध वस्तूही बनवतो. याच जलपर्णीपासून परदेशात फर्निचरही बनवले जाते. जैविक खतात वापरल्या जाणाऱ्या रायझोबियम बॅक्टेरियांच्या पैदाशीसाठी जलपर्णीचा रस सर्वोत्तम माध्यम आहे आणि हे रायझोबियम बॅक्टेरियासाठीचं किंवा माध्यम हे परदेशातून मोठ्या प्रमाणात आपल्याला आयात करावे लागते. जलपर्णीपासून बायोचार म्हणजेच ॲक्टिव्हेटेड कार्बनही बनवला जातो, जो उत्तम बायो ॲडसॉर्बंट आहे. पश्चिम बंगालमध्ये चक्क वस्त्र बनवण्यासाठी जलपर्णीपासून निघणाऱ्या धाग्यांचा वापर केला जातो. जलपर्णीचा औषधी उपयोगी आहे आणि ग्रीस प्रूफ, ज्यापासून ग्रीसचा काही परिणाम होत नाही असा ग्रीस प्रूफ पेपरही आपल्या जलपर्णीपासून बनवला जातो. औद्योगिक शहरांच्या परिसरातील जलस्रोतात असलेल्या जलपर्णीत कारखान्यांच्या विविध उद्योगांच्या सांडपाण्यामुळे सेंद्रिय प्रदूषकाप्रमाणेच हेवी मेटल्स, विषारी प्रदूषकेही असू शकतात. अशा ठिकाणी वाढलेली जलपर्णी खाद्य आणि खत म्हणून वापरणे नक्कीच धोकादायक आहे. मग यावर उपाय म्हणून विजयवाडा, आंध्र प्रदेश येथील एका संस्थेने इमारतीचा राडा रोडा टाकलेल्या ढिगांवर तसेच नापीक जमिनीवर जलपर्णी टाकून त्यावर जंगली झाडे लावून जंगल उभे करण्याचा उपक्रम सुरू केला आहे. विषारी आणि प्रदूषकांची ही नैसर्गिक विल्हेवाट लावण्यात त्यामुळे मोठ्या प्रमाणात यश मिळाले आहे. बांबू, साग आणि तत्सम जंगली झाडे कोणी प्राणी, पक्षी वा माणूस खात नसल्याने बायो ॲक्युम्युलेशन आणि त्याचे धोकेही टळत आहे. धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण सांडपाणी शुद्धीकरणात जलपर्णीचा वापर आणि उपयोग याविषयी पाणी अभ्यासक सतीश खाडे यांनी दिलेल्या माहितीचा चौथा आणि शेवटचा भाग ऐकलात. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. ही आकाशवाणी जळगाव केंद्राची निर्मिती होती. श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी जळगाव निर्मित.